नमस्कार सगळ्यांना यूट्यूबला आणि सर्व प्रेक्षकांना. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो केलेला आहे रात्रीच्या स्वयंपाकाचा. तर रात्रीचा स्वयंपाकमध्ये काय, आता सगळ्यांच्याच घरी प्रश्न असते की आता दिवसभर आपण सकाळी नाश्ता, दुपारी जेवतो, त्यामुळे रात्री काय फारशी भूक नाही राहत. तर varan भात आज ठरवलं होतं करायचा. तर मला कुकरमध्ये आज लावायचा सुद्धा कंटाळा आला आणि कुकरमध्ये होतं तर झटपट पण साध्या पातेल्यामध्येच मी इथं राईस केलेला आहे मोकळा असा. पहा इथं भात, वरण आणि भातच करायचा होता आज रात्रीच्या जेवणात, म्हणून कुकरला नाही लावला. तर इथं भात मी पातेल्यातच शिजवलेला आहे. आता भात तयार झाला, त्यामुळे गॅस बंद करते. आणि वरण इथं मुगाचं शिजायला टाकले. मुगाचं वरण कसं पटकन शिजतं, पटकन शिजतं आणि कुकरला लावल्यावर थोडंसं पातेल्यापेक्षा अजून जास्त पटकन शिजतं आणि थोडंसं चिकट होतं आहे डाळ, त्यामुळे मी ही सुद्धा इथं पातेल्यामध्येच लावलेलं आहे एका स्टीलच्या. आणि वरचा वरचा जो लेअर असतो हा मी काढून घेते राईसचा आणि डाळीचा सुद्धा. तर अगोदर पण भरपूर असा हा लेअर जो असतो फेस काढून घेतलेला आहे. आणि 3-4 वेळा डाळ धुवून टाकली होती शिजवण्यासाठी. तर आता डाळ पण चांगली शिजत आली आणि भात तयार झालेला आहे आपला. तर आता 5 मिनिटामध्ये डाळ शिजून जाईल. शिजताना फक्त साधं पाणी वापरलं होतं मी यामध्ये. साधं पाणी वापरून आपण डाळ शिजवून घेतली. डाळ शिजत आल्यावर हळद घालू शकता किंवा बिना हळदीची सुद्धा डाळ चांगली शिजते. आता गॅसची फ्लेम कमी करून फक्त 5 मिनिटं डाळ शिजू द्यायची. त्यानंतर डाळ शिजेल, त्यानंतर आपण डाळीला फोडणी घालू. तर इथं मी फोडणीसाठी लसूण काढलेला आहे, कोथिंबीर आणि थोडासा टोमॅटो घेतला आहे, कारण उन्हाळ्याचा जास्त टोमॅटो चालत नाही मला खायला, त्यामुळे मी अगदी थोडासा एकच फोड घेतली बारीक अशी टोमॅटोची. तर हा आपल्याला घालायचा आहे. आणि जर आपण तिखट वरण जरी केलं तरी याला हे आलं आणि थोडंसं आलं घेतलं, अजून थोडं घेणारे आलं, याला बारीक कुटायचं छान असं बारीकीची पेस्ट बनवायची. थोडासा टोमॅटो बारीक चिरून कोथिंबीर, इतक्यामध्येच आपल्याला वरण बनवायचं. आता सध्या तर कढीपत्ता नाही माझ्याकडे, तुमच्याकडे असेल तर कढीपत्ता वापरला तरी छान होतं. साधं वरण रात्रीचं कुठल्याही मसाल्याचं नाही, काही नाही. तर आता याला बारीक असं मी याला मिक्सरला किंवा खलबत्त्यामध्ये असं बारीक याला कुटून घेते. लसूण काढलेला आहे, कोथिंबीर आणि थोडासा टोमॅटो घेतला आहे, कारण उन्हाळ्याचा जास्त टोमॅटो चालत नाही मला खायला, त्यामुळे मी अगदी थोडासा एकच फोड घेतली बारीक अशी टोमॅटोची. तर हा आपल्याला घालायचा आहे.
आणि जर आपण तिखट वरण जरी केलं तरी याला हे आलं आणि थोडंसं आलं घेतलं, अजून थोडं घेणारे आलं, याला बारीक कुटायचं छान असं बारीक याची पेस्ट बनवायची. थोडासा टोमॅटो बारीक चिरून कोथिंबीर, इतक्यामध्येच आपल्याला वरण बनवायचं. आता सध्या तर कढीपत्ता नाही माझ्याकडे, तुमच्याकडे असेल तर कढीपत्ता वापरला तरी छान होतं. साधं वरण रात्रीचं कुठल्याही मसाल्याचं नाही, काही नाही. तर आता याला बारीक असं मी याला मिक्सरला किंवा खलबत्त्यामध्ये असं बारीक याला कुटून घेते.